परळीमध्ये काँग्रेसच्या वतीने आणि सद्भावना सत्याग्रहाचा कार्यक्रम या ठिकाणी पार पडलेला आहे. माझ्यासोबत महिला पदाधिकारी आहेत, अ, जिल्हाध्यक्ष, महिला जिल्हाध्यक्ष माझ्यासोबत आहेत. काय प्रतिक्रिया, हा कार्यक्रम पार पडला?
हा कार्यक्रमा कार्यक्रम म्हणजे हा आगळा वेगळा कार्यक्रम एक, आणि काँग्रेस पक्षाने जी भूमिका घेतलेली आहे ती ही खरंच रास्त आहे आणि याची काळाची गरज आहे. आज आज तुम्ही सांगा, परळीसारख्या शहरामध्ये क केवढे मोठे अत्याचार झाले, केवढे मोठे हे केले यांनी, ह्या याला वाचा फोडली पाहिजे कोणतरी. म्हणून काँग्रेस पक्ष हाच सर्व जनतेला न्याय देऊ शकतो आणि काँग्रेसच सगळ्या सर्व जनतेला बरोबर घेऊन चालू शकतो, सर्व जाती धर्मांना.
काय बीडमध्ये महिलांना कोणकोणत्या अडचणींना सामोरं जावं लागतं?
बीडमध्येच म्हणून नाही, असं आहे की काँग्रेस पक्षानं अशी भूमिका घेतलेली आहे की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा धर्म कुठेतरी बाजूला निघून जातो आहे आणि धर्म वाचवण्यासाठी म्हणून सद्भावना यात्रा काढण्याचं काम एक मागील गेली महिन्यापासून सुरू आहे. आणि या सद्भावनेमधून असं म्हणेल की मी सदवर्तन, सद आचरण, सद विचार या सगळ्या गोष्टींना वाचा फोडण्यासाठी म्हणून आणि कुठेतरी धर्म वाचवण्यासाठी म्हणून, महिलांवरचे अत्याचार कमी करण्यासाठी म्हणून हे जे सद्भावना यात्रा म्हणा किंवा सद्भावना सत्याग्रह म्हणा, याची आता काळाची गरज झालेली आहे. आणि ही काँग्रेस पक्षानं स्वा भारत स्वतंत्र झाल्यापासून नव्हे तर मा महात्मा गांधींपासून या परंपरा आहे की सत्याग्रहाची. जे काय मिळवायचं असेल सद्वाचरण, सद्वर्तन हे शांततेच्या मार्गानं मिळतं आणि हा शांततेचा मार्गच म्हणजेच सत्याग्रह आहे. आणि या ठिकाणी आज महाराष्ट्र धर्म वाचवण्यासाठी म्हणून या ठिकाणी हा सत्याग्रहाचं परळी शहरामध्ये आज आयोजन केलेलं होतं. आणि या आयोजनासाठी आमचे प्रदेशचे अध्यक्ष आदरणीय रा सपकाळजी साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले होते. आणि खरं म्हणजे या सत्याग्रहाची सुरुवात जी तुकडोजी महाराजांच्या प्रार्थनेपासून असेल, सामुदायिक प्रार्थनेपासून असेल किंवा गांधीजींच्या भजनापासून असेल, दे दी हमें आझादी बिना खडग बिना ढाल, साबरमती के संत तूने कर दिया कमाल.
काही इतर मागण्या पक्षाच्या वतीने काही होतेत का तुमच्या महिलांच्या वरील सपकाळ साहेबांना?
नाही, तसं सध्या तरी मागण्यांचं वगैरे असं काही नाही आहे.
पक्ष बळकटीसाठी वगैरे चर्चा वगैरे
फक्त आमचं नाही, पक्ष बळकटीसाठी पण चर्चा वगैरे काही सध्या नाही. फक्त आम्ही एकच धर्म हातात घेतलेला आहे की सद्भावना, सद्भावना.
धन्यवाद. अ, सत्याग्रह, अ, सद्भावना सत्याग्रह या कार्यक्रमाचा पूर्ण निरोप जे आहे ते या ठिकाणी पूर्ण कार्यकर्त्यांना घेतला आहे. हा कार्यक्रम पार पडल्याच्या नंतर महिला पदाधिकाऱ्यांच्या आलेल्या प्रतिक्रिया, मात्र आणखीन काही अपडेट्स आपल्याला मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सो सूर्य मीडिया, Beed, परळी.